आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून झालेल्या अतिवृष्टीची शासनाने दखल घेत केवळ ठराविक शेतकऱ्यांना मदत न करता सरसकट सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी, अशी मागणी शिंदखेडा तालुका काँग्रेस कमिटी, महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाचे पदाधिकाऱ्यांच्या वतीने तहसीलदारांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याबाबत तालुका काँग्रेस कमिटीचे नगरपंचायत गटनेते सुनील बाजीराव चौधरी, परीक्षित देशमुख, आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे, सुभाष देसले, राकेश सोनवणे, विकी खाटीक, संजय महाले, सुनील सोनवणे, पिंटू मालचे, राजेश मालचे, आधाराबा पाटील, जिभाऊ फुले, गणेश परदेशी, गणेश सोनवणे, चंद्रसिंग परदेशी, वेडू माळी, कैलास वाघ, भोमा पाटील, कालू मोरे, दिनेश सोनवणे, संजय महाले यांनी तहसीलदार नितीन देवरे यांना निवेदन दिले. निवेदनातून म्हटलं की शिंदखेडा तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे आणि उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. सदर नुकसान शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्यासारखे आहे. शासनाने महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेल्या भागांमध्ये सरसकट मदत जाहीर केली आहे. तोच निकष शिंदखेडा तालुक्याला लावून शिंदखेडा तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचे शासनाने तात्काळ पंचनामे करावेत आणि सरसकट मदत करावी, असे निवेदनातून मागणी केली आहे.
आज शिंदखेडा तहसीलवर शिंदखेडा तालुक्याच्या सर्व तमाम शेतकरीच्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाच्या वतीने शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरीच्या डोळ्यातला अश्रू बघितला जात नाही. या शेतकऱ्यांच्या अश्रूच्या बघून या ठिकाणी सरसकट कर्जमाफी मिळावी, सरसकट शेतकऱ्यांना अनुदान मिळावं, या या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरी कुठल्याही क्षणाला आत्महत्येला प्रवृत्त होऊ शकतो, म्हणून सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकरी बांधवाच्या तुम्ही आत्महत्येचा का वेळ न बघता त्याला वेळीच अनुदान द्या. त्याचा आणि त्याचा परिवाराचा कुठंतरी चांगला आशीर्वाद घ्या. म्हणून या ठिकाणी फडणवीस सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकऱ्याला या ठिकाणी वेळीच अनुदान देऊन त्याला कुठेतरी आधार द्या. तेवढ्यात त्या अनुदानावर त्याचं समाधान होणार नाही, तर त्याचा सातबारा या ठिकाणी आपण कोरा करा. या ठिकाणी एवढी कळवळीची विनंती या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकार, महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधी आणि मित्र पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. असं नाही झाल्यास या ठिकाणी येणाऱ्या काळात मोठं आंदोलन, शेतकऱ्यांचा शिंगाडा मोर्चा आल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी जर एकाही शेतकरीने आत्महत्या केली तर त्यास कारणीभूत हे सरकार राहील. या ठिकाणी या सरकारने नोंद घ्यावी, एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.